नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे मल्टीग्रेन भाकरी, म्हणजे मिश्र धान्यापासून बनवलेली आहे. बघू शकता आपण जे ज्वारीची, बाजरीची दुसऱ्या ज्या भाकरी बनतो तशीच बनते आणि एकदम पौष्टिक आणि खायला पण टेस्टी लागते. याच पिठापासून तुम्ही म्हणजे आपण थालीपीठं बनवू शकतो, शेंगुळे बनवू शकतो. तर तर आपण घेतलेली भाकरी आणि हा ठेचा, याबरोबर कुठलीही सुकी भाजी तुम्ही बनवू शकता खाण्यासाठी. यावरती आता आपल्याला कच्चं तेल घ्यायचं आहे, तळलेलं बिलकुल नाही वापरायचं. तर ही भाकरी, कांदा आणि असा आपला मस्त झणझणीत ठेचा, मस्त झाली भाकरी. मीठ टाकल्यामुळे तर अजून चविष्ट लागते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. मल्टीग्रेन आपल्याला आटा बनवण्यासाठी हे घेतलेले आहे एक कप ज्वारी, एक कप हरभरा डाळ, एक कप तांदूळ, एक कप बाजरी आणि एक कप अख्खे मूग घेतलेले आहेत. याऐवजी आपण डाळ वापरली तरी चालेल, मूग डाळ. मल्टीग्रेन भाकरी आपण कुठल्याही ऋतूमध्ये खाल्ली तरी चांगलीच आहे आणि सर्व जीवनसत्व मिळून आपल्याला भाकरी बनवण्यासाठीचं हे पीठ बनवून आणायचं आहे आता गिरणीवरून. तर यासाठी हे धान्य सर्व एकत्र करायचे आहेत. सर्व धान्य धुवून वाळून घेतलेले आहेत. खूप छान बनते ही भाकरी आणि पचायला पण व्यवस्थित राहते. तर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. ही घ्यायची बाजरी, मूग, हरभरा डाळ, तांदूळ आणि हे ज्वारी. यातील तुम्हाला एखादं धान्य स्किप करायचं असेल तरी चालेल. आणि हे मिक्स करून आपल्याला गिरणीवरती आपण जसं ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं पीठ दळून आणतो त्या पद्धतीने दळून आणायचे. तर यापासूनच आपण थालीपीठं बनवू शकतो किंवा आपण हेच पीठ मिक्स करून डोसे पण बनवू शकतो, इडली बनवू शकतो इन्स्टंट. तर आपल्याला आता हे बारीक गिरणीवरून दळून आणायचे. तर मल्टी मल्टीग्रेन तर आपण जे पीठ दळण्यासाठी दिलं होतं ते आलेलं आहे मिक्स धान्याचं किंवा मल्टीग्रेन आटा म्हणू शकता.
तर हे आता मल्टीग्रेन पिठाची आपल्याला भाकरी बनवायची. एकदम मस्त चविष्ट भाकरी होते आणि पौष्टिक एकदम सर्व धान्याचे एकत्र म्हणल्यानंतर खूप पौष्टिक होते. तर आता आपण भाकरी बनवूया. पीठ घ्यायचे, याबरोबर आपण सुकी भाजी कुठलीही किंवा अशी मस्त एखादी चटणी किंवा ठेचा. तर मी आता ही भाकरी आणि ठेचा बनवणार आहे. त्यामध्ये घालायचे थोडंसं मीठ, जे आपल्याला आता भाकरी बनवून घ्यायची. तर आता आपल्याला याची भाकरी बनवून घ्यायची. अशी छान पातळ भाकरी बनवायची. तर हे अशा प्रकारे छान पातळ करायची. आता आपल्याला तव्यावर टाकायची. तर तवा तापलेला आहे, आपल्याला भाकरी टाकायची त्यावरती आणि त्याला पाणी लावायचे. तर आता पलटून घ्यायची आपल्याला. खूप छान लागते ही. आणि ह्या यापासून आपण थालीपीठं बनवू शकतो. आपण जे शेंगोळे बनवत असतो ते पण खूप छान लागतात. तर बघूया, खालची साईड पण छान भाजलेली, म्हणजे पचली म्हणतात त्याला. आता पलटून टाकायची आपल्याला तव्यावरती. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व भाकरी बनवून घ्यायच्यात.
तर अशा पद्धतीने आपली ही मिक्स धान्याची किंवा मल्टीग्रेन भाकरी तयार आहे. आता आपल्याला ह्याबरोबर कुठलीही सुकी भाजी, पिठलं किंवा कुठलीही चटणी किंवा ठेचा खूप सु सुंदर लागतो, खूप सुरेख लागतो खाण्यासाठी. तर आता आपण ठेचा बनवूया मस्त असा झणझणीत गावरान. पण भाकरी बनवलेला जो तवा आहे ना त्यावरतीच ह्या दहा मिरची घेतली मी, तिखटवाली मिरची आहे, छान भाजून घ्यायची. अगोदर थोडी भाजू द्यायची, मग नंतर तेल टाकायचे. तर आता मिरची थोडीशी भाजलेली आपल्याला काय करायचं, अगोदर उलाटणीने असे तुकडे करायचे म्हणजे उडत नाही, नाहीतर आपण तेल टाकलं ना ती फुगती आणि उडते ती, त्यासाठी असे तुकडे करायचे म्हणजे मग छान भाजले जाते. तेल टाकायचे. आता मिरची भाजत आली आपल्याला शेंगदाणे टाकायचे, भरपूर शेंगदाणे घालायचे म्हणजे हे मिरची तिखट आहे त्यामुळे. यामध्ये लगेच घालायचा लसूण, लसणाच्या पण दहा पंधरा पाकळ्या आहेत म्हणजे ठेचा आपला छान लागतो. ठेचाचं खूप वेळा रेसिपी शेअर केलेली आहे, एकदम असं गावाकडची पद्धत आहे आणि खूप टेस्टी लागतो असा साधा, यामध्ये लिंबू वगैरे टाकण्याची गरज नाही. तर आता आपले शेंगदाणे, मिरची आणि लसूण भाजलेला आहे. गॅस करायचा आहे बंद आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला लगेच मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे ठेचा आपला जास्त तिखट होणार नाही. आणि ह्याला आता छान थंड होईपर्यंत जवळजवळ दहा मिनिट छान झाकून ठेवायचे, म्हणजे तवा थंड होऊन मिरची थंड होऊन अशी नरम पडली पाहिजे. नंतर गरम गरम ह्याच्यात जर बनवला ना आपला ठेचा थंड झाल्यानंतर कडक होतो, मग तो खाण्यासाठी चांगला नाही लागत. तर आपण भाजून घेतलेल्या ठेच्याच्या मिरच्या आणि शेंगदाणे थंड झालेत, काढून घ्यायचे.
मिक्सरमध्ये सुद्धा जाडसर काढून घेतलं तरी चालेल किंवा तव्यावरच तांब्याने वगैरे असा जाडसर रगडून घेतला तरीसुद्धा चालतो, खूप छान लागतो. मस्त असं ठेचा, त्यावरती कच्चं तेल आणि भाकरी, कुठलीही भाकरी असेल तर खूप जेवणाला मजा येते. तर अशाच प्रकारे जाडसर कुट तर अशा प्रकारे आपला हा ठेचा तयार आहे. असंच असतो जाडसर. वा मस्त. तर आपली ही भाकरी मिक्स धान्याची भाकरी आणि हा खमंग असा हिरवी मिरचीचा ठेचा एकदम टेस्टी लागतो. नक्की एकदा बनवून पहा अशी मल्टीग्रेन भाकरी आणि ठेचा किंवा पिठलं असलं घट्ट तरी चालेल, खूप छान लागतं. तर तुम्हाला ही भाकरी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. एकदम पौष्टिक आहे, सर्व धान्य मिक्स असल्यामुळे सर्व जीवनसत्व येतात त्या भाकरीमध्ये आणि खायला पण टेस्टी लागते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक तो बनता है. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात रहा, आनंदी रहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.